नमस्कार मंडळी, सात्विक रेसिपी अँड होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण यूट्यूबचा पेमेंट झाल्यानंतर कुकिंग चॅनलसाठी काही नवीन भांडी लागतात, तर ती मी आज खरेदी केलेली आहे. ती भांडी मी ऑनलाईन न घेता लोकल मार्केटमधून घेतलेली आहेत. तर ती कशी आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मी पहिल्यांदा यूट्यूबचं पेमेंट आल्यानंतर माझ्याकडे चांगला माईक नव्हता, म्हणून हा मी ऑनलाईन एक माईक घेतलेला आहे. ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, हवे असेल तर तसं कमेंट करून सांगा. त्यानंतर मी हा लोकल मार्केटमधून लोखंडाचा तवा घेतलेला आहे. माझ्याकडे एक पंचवीस वर्षाचा जुना लोखंडाचा तवा आहे. आता हा इथे पकडायला दांडा चांगला आहे म्हणून मी हा लोखंडी चांगला जाड तवा घेतलेला आहे. तो आपण कसा यूज करायचा याचा व्हिडिओ पुढे पाहणार आहोत. त्यानंतर हा मी कास्टचा एक तवा घेतलेला आहे, आयर्न कास्ट. हे पहा इथे लिहिलेलं आहे, छान असा हा ब्रँड आहे. तर मी कोणतीही ब्रँडची जाहिरात करत नाही, तर लोकल मार्केटमध्ये जे मला चांगल्या क्वालिटीच्या वस्तू वाटल्या त्या मी इथे घेतलेल्या आहेत. तर माझी खूप दिवसापासून इच्छा होती असा एक तवा घ्यायचा, तर हा मी नवीन तवा घेतलेला आहे. हा खूप हेवी आहे आणि याची क्वालिटी खूप चांगली आहे. तर हा पहा, या पद्धतीने हा आपण तवा घेतलेला आहे. हा डोशासाठी खास मी तवा घेतलेला आहे. अत्यंत छान आणि चांगली क्वालिटी आहे याची. आता हा आपण हे दोन
हा तवा लाईफ टाईमपर्यंत याची वॉरंटी आहे. इंडियन ब्रँड आहे. इलेक्ट्रिक शेगडीवरती चालतो, चुलीवरती चालतो, गॅसवरती चालतो. या तव्यामध्ये बनवलेले पदार्थ अत्यंत चविष्ट लागतात. यावरती डोसे कसे बनवायचे, seasoning कसा करायचा त्याचा व्हिडिओ तुम्हाला पुढे नक्की पाहायला भेटेल. हा हे पहा, इथे हा तवा कसा वापरायला घ्यायचा ते सांगितलेलं आहे.
स्टीलचा पॅन घेतलेला आहे. तुमचा कुकिंग चॅनल असेल तर रेसिपीसाठी तुम्हाला ही शॉपिंग करावीच लागते. तर अशा पद्धतीचा हा पॅन आहे. फाईव्ह इयर्स याची वॉरंटी आहे. हा छान आहे, हेवी आहे, बॉटम याची प्लेन आहे, मस्त हा आहे. तर या प्रत्येकाचं बिल आणि त्यांनी कार्ड इथे दिलेलं आहे.
हा पॅनसुद्धा खूप चांगला आहे. यामध्ये तुम्ही सर्व भाज्या बनवू शकता.
एखादी वस्तू फ्राय करायला सुद्धा चांगला आहे. ह्याचे हँडल एकदम मजबूत आहे आणि हे पटकन गरम होत नाही. यामध्ये भाजी करपतसुद्धा नाही, कारण हे डबल याला लेअरचं कोटिंग दिलेलं आहे आणि ह्याच्या खालती जी पातळ डिश आहे तीसुद्धा एकदम जाड आहे. हा इलेक्ट्रिक शेगडीवरती चालतो, गॅसवरती, चुलीवरती सुद्धा तुम्ही वापरू शकता.
हां, इथे आपण एक electric sigdi घेतलेली आहे. तर ती कशी वापरायची, त्याचा कशासाठी यूज करणार आहोत ते आपण पुढे पाहूया. आपल्याकडे गॅस असतो, पण गॅसचाही कधी कधी गॅस बंद होतो तेव्हा आपल्याला ही यूज करता येईल. सिलेंडर आता इकडे नाही आहेत, तर हे आपण ओपन करून पाहूया. तसे मी दुकानातून घेताना
चेक करून घेतलेले आहे.
तर ह्या पद्धतीची ही आहे अशी छान. तर ही कशी वापरायची ते आपण पाहूया.